सिनेरसिक मित्र हो, नमस्कार. अपयशी नायक बनला यशस्वी खलनायक या लेखाचं वाचन मी करतोय. लेखक अनिल रा तोरणे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. अपयशी नायक बनला यशस्वी खलनायक. मित्र हो, चित्रपटाच्या रुपेरी पडद्यावर चमकणं कुणाला आवडणार नाही? नायक किंवा नायिका बनून रुपेरी पडद्यावर चमकण्याची बऱ्याच मुलामुलींची इच्छा असते. यात काही यशस्वी होतात तर काहीवर आयुष्यभर जोडे झिजवत राहण्याची पाळी ओढवते. काही व्यक्ती अशाही आहेत की ज्यांच्या मनात काही वेगळं करायचं असतं, पण त्यांचं प्रारब्ध त्यांना चित्रपटाच्या रुपेरी पडद्यापर्यंत आणून सोडतं. एक माणूस आपलं नशीब चमकावं म्हणून रात्रीचा दिवस करतो, तर दुसरीकडे ही संधी एखाद्या पुढं न मागता विनासायास चालून येते. याला नशिबाचा खेळ नाही म्हणणार तर काय म्हणणार? मित्र हो, हिंदी चित्रपटसृष्टीत असेच एक अभिनेते होते. त्यांचं नाव कमल कपूर. शिक्षण पूर्ण झाल्यावर कमल कपूर यांची नागपुरात पोलीस अधिकारी असलेल्या आपल्या थोरल्या बंधूंकडे जाण्याची इच्छा होती, पण त्यांचं विधिलिखित काही वेगळंच होतं. ते नागपूरला जायच्याऐवजी मुंबईतल्या आपल्या मावस भावाकडं म्हणजे पृथ्वीराज कपूर यांच्याकडे गेले. मुंबईत आल्यावर नशिबानं त्यांना असा काही हात दिला की ते अन्य कुठं जाण्याऐवजी चित्रपटसृष्टीचेच होऊन गेले. कमल किशोर कपूर यांचा जन्म बावीस फेब्रुवारी एकोणीसशे वीस या दिवशी पेशावर शहरात म्हणजे आताच्या पाकिस्तानात झाला. त्यांचं शिक्षण लाहोर शहरात अर्थातच आताच्या पाकिस्तानात झालं. शिक्षण पूर्ण झाल्यावर पोलीस अधिकारी असलेल्या त्यांच्या मोठ्या बंधूंकडे जाण्याचा त्यांचा विचार होता. त्या काळात मध्य भारतातल्या नागपूर, जबलपूर आणि वर्धा आदी शहरांमध्ये त्यांच्या बंधूंची नियुक्ती होत असे. पण मनात असतं ते सत्यात उतरतं असं थोडंच आहे. मोठ्या बंधूंकडे जाण्याचा विचार कमल कपूर यांच्या मनात असतानाच अचानक ते मुंबईत दाखल झाले आणि आपले मावस बंधू पृथ्वीराज कपूर यांच्याकडे गेले. त्यावेळी पृथ्वीराज कपूर चित्रपट आणि नाट्यक्षेत्रामध्ये चांगलेच नावारूपाला आलेले होते. हा काळ एकोणीसशे चव्वेचाळीस सालातला होता. कर्मधर्म संयोगानं पृथ्वीराज कपूर यांनी त्याच वर्षी आपल्या पृथ्वी थिएटरचा श्री गणेशा केला होता. कमल कपूर यांचा चित्रपटसृष्टीत जम बसावा म्हणून पृथ्वीराज यांनी त्यांना भरपूर सहाय्य केलं. दिग्दर्शक फणी मजुमदार यांनी दिग्दर्शित केलेला आणि एकोणीसशे शेहेचाळीस साली प्रदर्शित झालेला दूर चले हा चित्रपट कमल कपूर यांच्या चित्रपटाच्या कारकिर्दीतला पहिला चित्रपट होता. या चित्रपटामुळं त्यांची थोडीफार ओळख झाली, पण हा चित्रपट काही फारसा चालला नाही.
या चित्रपटानंतर कमल कपूर यांनी वनमाला यांच्यासोबत हातीमताई, सुरैया यांच्यासोबत डाकबंगला, हुस्न बानो यांच्याबरोबर परदेसी मेहमान, रागिणी यांच्यासोबत इन्सान, श्यामा यांच्यासोबत जग्गू तसंच गीताबालीसोबत अमीर इत्यादी चित्रपटांमध्ये नायकाची भूमिका केली. उण्यापुऱ्या वीस चित्रपटांमध्ये ते नायक म्हणून चमकले. पण जग्गू या चित्रपटाचा एकमेव अपवाद वगळता ते इतर कोणत्याही चित्रपटात फारसं यश मिळवू शकले नाहीत. मग एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली आलेल्या राज कपूर यांच्या आग या चित्रपटात कमल कपूर यांनी राज कपूर यांच्या वडिलांची भूमिका करताच तशाच प्रकारच्या भूमिका त्यांच्याकडे यायला लागल्या, पण त्या सगळ्या त्यांनी नाकारल्या. त्या दिवसात त्यांची कारकीर्द दिशाहीन बनत चालली होती. एका बाजूला चरित्र भूमिका करण्याची त्यांची इच्छा नव्हती, तर दुसऱ्या बाजूला नायक म्हणून त्यांचे चित्रपट चालत नव्हते. अशा परिस्थितीत त्यांनी स्वतःच चित्रपट निर्माण करण्याचं ठरवून राजेंद्रनाथ जॉली यांच्या साथीत काश्मीर हा चित्रपट निर्माण केला. पण हा चित्रपटही आर्थिकदृष्ट्या अयशस्वी ठरला. त्यानंतर त्यांनी स्वतंत्रपणे खैबर हा चित्रपट निर्माण केला. पण या चित्रपटात त्यांचं इतकं आर्थिक नुकसान झालं की त्यांच्यावर रस्त्यावर येण्याची वेळ ओढवली. त्यांना आपली गाडीही विकणं भाग पडलं. नायकाची भूमिका मिळणं तर दूर राहिलं, आता लहान मोठ्या भूमिका मिळणं देखील दुरापास्त बनलं होतं. तब्बल नऊ वर्ष त्यांना घरी बसून काढावी लागली. एकोणीसशे अठ्ठावन्न साल उजाडलं आणि त्या वर्षी आलेल्या आखरी दाव या चित्रपटात कमल कपूर यांनी प्रथमच खलनायकाची भूमिका साकारली. नायक म्हणून कमल कपूर यांना यश मिळालं नाही तरी एकोणीसशे साठ सालच्या मध्याला हिंदी चित्रपटाच्या प्रेक्षकांचा एका नव्या खलनायकाशी परिचय झाला आणि हा खलनायक आपल्या स्फटिकासारख्या निळ्या डोळ्यांनी बोलत असे. मित्रांनो, एकोणीसशे पासष्ट साली प्रदर्शित झालेल्या जोहर महमूद इन गोवा या चित्रपटाद्वारे कमल कपूर यांची खलनायकी कारकीर्द खऱ्या अर्थानं सुरू झाली. या चित्रपटानंतर त्यांनी जोहर महमूद इन हाँगकाँग, जब जब फूल खिले, राजा और रंक, दस्तक, पाकिजा, चोर मचाए शोर, डॉन आणि दिवार अशा अनेक चित्रपटांमध्ये लहान मोठ्या भूमिका केल्या. दिवारमध्ये त्यांनी साकारलेली छोटीशी भूमिका प्रेक्षकांना इतकी आवडली की कर्नाटकातल्या बंगळुरू शहरात वाहतूक नियंत्रण करणाऱ्या एका पोलिसानं त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या गाडीचा बऱ्याच दूरच्या अंतरापर्यंत पाठलाग केला होता. एकोणीसशे त्र्याण्णव साली प्रदर्शित झालेला जखमी रूह हा कमल कपूर यांचा अखेरचा चित्रपट ठरला. जखमी रूह या चित्रपटात भूमिका केल्यानंतर ते अभिनयाच्या क्षेत्रापासून दूर गेले.
चित्रपट व्यवसायात सुमारे पन्नास वर्ष वास्तव्य करणाऱ्या या कलावंताचं दोन हजार दहा साली दोन ऑगस्टला मुंबईत निधन झालं. अपयशी नायक बनला यशस्वी खलनायक या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक अनिल रा तोरणे. त्यांचा mobile number nine two two six one six zero six five four. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.